रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात मुंबई, बेंगलोर, दिल्ली आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 30 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात मुंबई येथून. मुंबई येथे आज 153 कांदा गाड्यांची आवक आली होती. जुन्या कांद्याचे काही लॉट 6000 रुपयापासून 6500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल चांगले कांदे 5300 ते 5900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 3800 4300 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला. तर महाराष्ट्रातील नवीन कांदे 1000 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले. कर्नाटकाचे नवीन कांदे 1000 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गुजरातचा नवीन कांदा 2000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मध्य प्रदेशचा नवीन कांदा 2000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सफेद कांदा 3500 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 61,434 कांदा गोण्यांची आवक आली होती. जुन्या कांद्याचे काही 4-5 लॉट 7000 रुपयापासून 7500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सोलापूरचा नवीन कांदा 3000 रुपयापासून 6000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिकचा नवीन कांदा 2600 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अलवर राजस्थानचा कांदा 3000 रुपयापासून 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कर्नाटकाचा कांदा 3000 रुपयापासून 6700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी टोटल 96 गाड्यांची आवक होती. नवीन अलवरचा कांदा 3200 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. फुल मोठा सुकलेला माल 5% ते 10% 3900 ते 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जादा हलका ओला क्वालिटीनुसार कांदा गोल्टा 2600 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोळी कांदा म्हणजे छोटा कांदा 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर जुना कांदा 4500 ते 5500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम जुना कांदा 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.